शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाच्या महादेवी हत्तीन प्रकरणी आज दिनांक 28 रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. मठांतर्गत येणाऱ्या 865 गावांचं सुनावणीकडे लक्ष लागलं होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळून लावली. मुंबई उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो कायम राहील असं सांगण्यात आलं. यावर मठाचे मठाधिपती जिनसेन भट्टारक पट्टाचार्य म्हणाले की सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिला आहे तो आम्हाला मान्य असून यावर मी जास्त काही बोलणार नाही. याचबरोबर उद्या म्हणजेच 29 रोजी मठामध्ये बैठक बोलावण्यात आली आहे. हत्तीला नेण्यासाठी काही दिवसांपासून जामनगर जिल्ह्यातील वनतारा राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टचे विशेष हत्ती कल्याण केंद्राचे पथक दाखल झालं आहे. मात्र नागरिकांच्या विरोधामुळे हत्तीनीला नेणं शक्य झालेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हाती आल्यानं पुढे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. प्राण्यांच्या हक्काला प्राधान्य द्यावं लागेल असे निरीक्षण नोंदवताना मुंबई उच्च न्यायालयानं बुधवारी नांदणी येथील महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरमधील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष हत्ती कल्याण केंद्रात पाठवण्याचे आदेश दिले होते. वन विभागाची परवानगी न घेता मिरवणुकीत या हत्तीनीला सहभागी केल्याचा आरोप प्राणी हक्कांसाठी लढणाऱ्या पेटा संघटनेनं केला होता. न्यायालयाने याची चौकशी करण्यासाठी स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीनं जून आणि नोव्हेंबर 2024मध्ये हत्तीनीच्या तपासण्या करून अहवाल सादर केला होता. दरम्यान नांदणी येथे महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागातील जैन समाजाच्या 748 गावांचा पुरातन मठ आहे. मठाचा अनेक वर्षाचा इतिहास आहे. मठामध्ये परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी या मठाचे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक दशकांपासून परंपरागतरित्या मठामध्ये हत्तीन सांभाळली जाते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.